अजून एक दोन ड्रेस पण मी मागवले होते बाकीचे, वन पीस वगैरे दोन.
संधकार मनात घर करून बसतो.
वरील परकीयांचे आक्रमण नष्ट करीत.
ही आहे रविवारची सकाळ आणि मी ब्रेकफास्टची तयारी करते आहे. इडली आणि चटणी नारळाची आणि सांबार बनवते आहे. आज ब्रेकफास्टसाठी माझ्याकडे ना कल्याणीचे वडील येणार होते, कारण ते गावावरून आले होते आणि माझ्या घरी ते कधीच आले नाहीत, म्हणून मी त्यांना घर पाहायला आणि भेटण्यासाठी बोलावलं आहे. तर तुम्ही बघू शकता इकडे सांबारसाठी मी तयारी करते आहे. तुरीची डाळ, टोमॅटो, कांदा, शेवग्याची शेंग आणि दुधी भोपळा असं मी घेतलेलं आहे. इडलीचं भांडं लावून घेते इकडे, म्हणजे कसं होईल की 2-3 भांडी अगोदरच मी करून ठेवलेली असतील तर ते आल्यानंतर जास्त गडबड नाही होणार. नारळाच्या चटणीसाठी माझी पद्धत अशी आहे की जे काही हे डाळं आहे ते हिरवी मिरची, कोथिंबीर, अद्रक आणि ओलं खोबरं. आहोंनी मला नारळ फोडून छान खोबरं बारीक करून दिलं होतं. आणि इकडे मी आता या चटणीला तडका लावते आहे. काश्मीरी मिरची, कढीपत्ता, जिरे, मोहरी आणि त्यामध्ये हिंग टाकला आहे मी. आणि याची छान आणि हो कढीपत्ता आणि याचा छानपैकी असा तडका द्यायचा आणि थोडीशी साखर आणि मीठ टाकायचं यामध्ये. तर ही चटणी खूपच टेस्टी लागते, करून बघा अशी.
तदात्मानं सृजाम्यहम्.
हे काय आहे तर आता सकाळचे 11:30 वाजता आहेत आणि उद्या शिवजयंती आहे आणि आदल्या दिवशी ही शिवजयंतीची रंगीत तालीम चालू आहे. म्हणजे जो काही ॲक्ट बसवला आहे त्या ॲक्टची ही प्रॅक्टिस सुरू आहे आणि आमच्या कल्चरल कमिटीने हा ॲक्ट बसवला आहे. मी कल्चरल कमिटीमध्ये आहे पण मी या ॲक्टमध्ये नाही आहे. मला दिला होता त्यांनी रोल बेगमचा, पण मी तो केलेला नाही आहे. आणि सध्या माझी तब्येतसुद्धा बरी नाही आहे, त्यामुळं मला आता असं वाटतं आहे की बरं झालं की मी तो रोल नाकारला आहे. एक्झॅक्टली मला काय झालं आहे तर मैत्रिणींनो, तुम्ही जर जुने व्लॉग पाहिले असतील तर मी एकदा बोलले होते अगदी 5-6 व्लॉगच्या पूर्वी की मला पिरियड्सचा त्रास होतो आहे. तर हो, माझे एकदम हेवी आणि प्रोलॉंग्ड पिरियड असतात, म्हणजे खूप दिवस ते चालू राहतात आणि खूप ब्लिडिंग होतं. अगदी लिटरली दिवसभरात मला 5-5 पॅड बदलावे लागतात, त्यामुळे खूप विकनेस आल्यासारखा होतो. हे मला खूप वर्षांपासून हे माझं सुरू आहे. आधीमध्ये मला रिलीफ असतो आणि मध्येच वर्षभरातून एकदा दोनदा असा त्रास होतो मला. सध्या माझी होमिओपॅथीची ट्रीटमेंट सुरू आहे आणि हो, गायनेकडे मी याची पूर्णपणे ट्रीटमेंटसुद्धा घेतलेली आहे. माझी बायोप्सी झालेली आहे, माझं हिस्ट्रोस्कोपी झालेली आहे, बऱ्याचशा सोनोग्राफी झालेल्या आहेत. मी खूप काही याच्यावरती ट्रीटमेंट केलेली आहे, पण ओव्हरऑल रिझल्ट असा निघाला आहे की मला हार्मोनल इश्यू आहे. मग जेव्हा केव्हा माझ्या आयुष्यामध्ये हे असा महिना येतो ज्या महिन्यामध्ये मला हे असा त्रास होतो पिरियड्सचा, त्यामध्ये मी खूप अशी घरी बसून असते, म्हणजे मला नाही काही करता येत, ॲक्टिव्ह नसते मी बिलकुलच. तर इथे बघू शकता तुम्ही की किती छान प्रॅक्टिस सुरू आहे, अगदी मन लावून कॅरेक्टरमध्ये घुसून हे करणं सुरू आहे. आणि आहो छत्रपती शिवाजी महाराज झालेले आहेत. इथे बघू शकता तुम्ही अफजल खानाचा कोतळा बाहेर काढण्याचा हा सीन आहे, तुम्ही ओळखलाच असेल. आणि किती इंतू आहेत ना सगळे लोक आमच्या सोसायटीतली.
हाय, हॅलो, नमस्कार. एका नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. व्लॉग तर सुरू केलायच मी, तर तुम्ही पाहिलंच सकाळी मी थोडंफार दाखवलं कुकिंगमधलं. मी ब्रेकफास्टची तयारी करत होते, कारण कल्याणी आणि कल्याणीचे दादा म्हणजे वडील येणार होते आणि इडल्या बनवल्या होत्या. पण ते जेव्हा आले ना त्यानंतर आम्ही चक्क विसरूनच गेलो की पुढचं पण शूट करायचं होतं. आणि खूप छान झालं होतं सांबर आणि चटणीसुद्धा. तर अजून पीठ बाकी आहे ज्याचे संध्याकाळी मी डोसे बनवणार आहे, कारण माझी तब्येत खरंच खूप डाऊन आहे. आत्ता मी इकडं का आली आहे आणि हां, त्यानंतर मी तुम्हाला जे काही नाटकाची प्रॅक्टिस दाखवली तर ते उद्या परफॉर्म होणार आहे शिवजयंतीसाठी. आणि तुम्ही पाहिलं आहो माझे महाराज झाले आहेत. मला कोणताही रोल नाही आहे, मला दिला होता त्यांनी रोल बेगमचा, जो मी नाकारला आहे करण्यासाठी. त्याचंही रिझन तसंच होतं की मला ना आता आहो महाराज बनतायतच, तर म्हटलं आहोंच्या सोबत आपण जर मराठी लुक केला तर मला फोटोज काढता येतील, त्यांच्यासोबत फिरता येईल, मिरवता येईल. तर या हेतूनी मी तो रोल नाकारला. आणि दोन दोन वेळेला कपडे चेंज वगैरे माझ्याच्यानं तर नसतं झालं ते. पहिल्यांदा तर बेगमचा रोल करा, मग नंतर मराठी गेटअप करा, मग कार्यक्रमातली मजा जाते, कार्यक्रम एन्जॉय नाही करतायत, म्हणून मग मी तो रोल नाकारला. तर मी उद्या मराठी लुक काहीतरी करेन, म्हणजे त्यांच्यासोबत माझे फोटो निघतील. तर ना सरप्राईज आहो देत नाहीत असं मी तुम्हाला म्हटलं की मी माझ्या चॉईसनं घेत असते, पण यावेळेला आहोंनी अगदी मनावर घेतला आहे आणि मला 2 सरप्राईजेस आज रिसीव्ह झाले आहेत आणि त्या पॅकेट्सवरती Myntra लिहिलेलं आहे. तर मला सुद्धा खूप खूप क्युरिओसिटी आहे की या मिंत्राच्या पॅकेट्समधून काय निघणार आहे. पण खरं सांगू का, मला थोडासा डाऊट आहे, कारण Myntra माझ्याकडे नाही आहे, Myntra हे आहोंच्याच मोबाईलमध्ये आहे आणि मला काही गोष्टी आवडल्या होत्या, त्यात मी त्यांच्या कार्टमध्ये टाकून ठेवल्या होत्या. मग कदाचित त्याच गोष्टी असू शकतात, असू शकतात नाही, त्याच असणार आहेत. काय हो आहो? आहो सांगायला तयार नाही आहेत. आहो म्हणतायत तू खोल तरी, खोल तरी, पण मला गॅरंटी आहे की आहो रिस्क नाहीत घेणार. आहो मी जे कार्टमध्ये कधी काही टाकून ठेवले ना तेच ऑर्डर केलं असणार आहे. येस, तेच आहे. चला बघूया. आणि हा बऱ्यापैकी महाग ड्रेस होता आहो. बघा जवळून.
अल्टरेशन मला असं वाटतंय करावं लागणार आहे. का रिटर्न करायचा?
नाही, असं नाही, चांगलं आहे.
हा टॉप आहे, याला असं पुढे टसल्स पण आहेत. कसं दिसतोय?
छान दिसतं.
चांगला दिसतोय.
ट्राय कर एकदा घालून, मग त्याप्रमाणे.
मीच पसंत केलेला आहे हा. मी कार्टमध्ये टाकून ठेवला होता. आहोंनी बहुतेक.
हम्म.
हे बघा, पॅन्टला पण
सलवार. ओके, दोन्हीला आहे का डिझाईन?
दोन्हीलाच असणार ना, एका पॅन्टला कसं काय असणार, फक्त पुढच्या बाजूने.
हां.
आणि याचा ब्रँड कोणता आहे? इंडो इरा. इंडो इरा ब्रँडचा हा ड्रेस आहे, जो व्हाईट कलरमध्ये आहे. आणि ओढणी
ओढणी छान आहे. वन साईड आहे का?
मोठी आहे,
हम्म.
मोठी आहे चांगली. तर छान आहे हा ड्रेस. मी ट्राय करते, पण मला असं वाटतं याला थोडंसं ना मीडियमच मी टाकला होता. तुम्ही कोणता ऑर्डर केलाय?
मीडियम.
पण मग मीडियमच तो,
बघ ना त्याच्यावरती मीडियम असेल स्टिकर, बघ एकदा.
पण मीडियम मग मोठा आलाय बहुतेक, तर याला अल्टरेशन करावं लागेल. आणि हा कम्प्लीट व्हाईट नाही आहे, है ना, थोडासा पिंकिशकडे झुकणार आहे, गुलाबी गुलाबी आहे थोडंसं.
नाही थोडासा. हां, एम लिहिले त्याच्यावर बघ तिथं. समजतं तुला?
हो हो. आणि हा यमच आहे. या ड्रेसवरती प्राइस आहे 7000 रुपये. तर हा 7000चा तर काही ड्रेस नाही आहे. आणि हा तुम्हाला कितीला मिळाला आहे? 2300ला ऑफरमध्ये.
हां, 2300.
कारण मी टाकलं होतं, मला माहिती आहे ना, ते मी एवढा महाग टाकणारच नाही. 2200 2300 का हा 2000 समथिंग काहीतरी. कितीला पडला तुम्हाला?
ते बघ तिथे हॉटेल आहे तुला.
2300?
2300 रुपये तरी पण.
ओके. आता हा सेकंड. मी अजून बरंच काय टाकायला हवं होतं मग कार्टमध्ये, मग सगळं ऑर्डर झालं असतं का?
हा, कलर छान आहे. ते काय ते
हा याच्यावरती पण प्राइस आहे 5600. हा कितीला मिळालाय तुम्हाला?
2100 सांग.
बापरे, महाग महाग कपडे घेतलेत. नाही, हा 1623ला पडलाय. याच्यावर आहे. याची तुम्ही पे केले त्यावेळेला दोन्ही वेगळे वेगळे पे केलेत का, कसं केलं तुम्ही?
दोन्ही वेगवेगळे, एक आज आलं, एक काल आलं.
तर हा ड्रेस बघू शकता,
छान आहे.
कपडा पण छान आहे याचा.
तर हा असा आहे. हा पण मला मोठा वाटतोय प्रवीण. सांगरिका, सांगरिका ब्रँडचा आहे हा. कसा वाटतोय मैत्रिणी नक्की सांगा. याला पण पॅन्टला, अरे हा प्लाझो आहे खाली, स्कर्ट टाईप आहे. वाव मस्त. तरी मग मी अजून टाकून ठेवायला पाहिजे होतं कार्टमध्ये.
चुकी झाली तुझी, चुकी झाली तुझी.
जोरदार जोरदार वाढदिवस चाललाय माझा.
वा, हे छान आहे.
कलर सुंदर आहे ना.
छान आहे.
तर असा आहे मैत्रिणींनो. हे दोन ड्रेस आता मी ट्राय करून बघते आणि जर का नसेल साईजमध्ये
ट्राय कर मग
मग रिटर्न करूया, एक्सचेंज करूया,
अल्टर.
कारण आता वेळच नाही आपल्याकडे तेवढा.
रिटर्न नाही करायचं का?
तर हेच तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करायचं होतं.
कपडा आवडला नाही?
आवडला मला, आवडलं, दोन्ही आवडलं. मीच ॲक्च्युली हे सिलेक्ट करून कार्टमध्ये टाकून ठेवले होते, जसं की मी तुम्हाला बोलले. पण मला हे दोन्ही घ्यायचे नव्हते, दोन्हीपैकी मी एखादा घेतला असता. काय झालं, परवा ते खूप मोठं गिफ्ट पण घेऊन आलो, त्यालाही पैसे गेले आणि अजून एक दोन ड्रेस पण मी मागवले होते बाकीचे वन पीस वगैरे दोन. तर ते दोन वन पीस आम्ही ट्रिपसाठी निघालो आहे, त्याच्यासाठी मी घेतले होते. मग मी असा विचार केला, हे कार्टमध्ये आहेत ना तर ते तसेच राहू द्यावे, नेक्स्ट मंथ नंतर कधी वाटलं तर ते घ्यावे, म्हणून मी ते टाकून ठेवले होते. आणि Myntraचा माझ्या मोबाईलवरती इतका इश्यू झाला आहे ना, मी त्यांच्या कस्टमर केअरला कॉल केला होता, मी पुन्हा पुन्हा रिपीट रिपीट ते चालू करायचा प्रयत्न करत होते, OTP येत होता पण ते पुढंच जात नव्हतं, प्रोसेसच होत नाही. माझं Myntra डाउनलोड आहे बट त्यातून मी ऑर्डरच करू शकत नाही, असा काहीतरी त्याचा इश्यू झाला होता. म्हणून मग मी आहोंच्या मोबाईलमध्ये केलं होतं. तर अनएक्सपेक्टेडली हे ड्रेस पण मला आता मिळालेले आहेत.
ट्राय करून बघ.
बघते कसं दिसतंय. तर चला मग मी संध्याकाळी पुन्हा थोडंसं दाखवेन की कसं कसं सुरू आहे माझा दिवस. चलो.
आता रात्रीचे 7-7:30 होत आहेत आणि कल्चरल कमिटी उद्याच्या शिवजयंतीसाठीचं डेकोरेशन करते आहे. आहो गेले होते मदतीला आणि मी प्रितिशला पाठवलं होतं थोडंसं शूट करून ये की कसं कशी तयारी चालू आहे बघूया आपण. यावरून तुम्हाला कळालंच असेल की आमच्या सोसायटीमध्ये शिवजयंती अगदी उत्साहात आणि जल्लोषात साजरी होणार आहे. तर उद्या येणारा शिवजयंतीचा व्लॉग नक्की बघा मैत्रिणींनो. यानंतर प्रितीश जेव्हा वरती आला तेव्हा त्याला गरम गरम डोसे खायचे होते, म्हणून मी इकडे उत्तापाची तयारी करते. कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, लाल तिखट वगैरे टाकून. तर इथे बघू शकता. आणि पहिला माझा डोसा ना या कास्ट आयर्न तव्यावरती कसा बनतो हे मी तुम्हाला <laughs> दाखवणार आहे. तर बघू शकता इकडे. त्यानंतर मात्र सगळे डोसे अगदी व्यवस्थित निघतात. पहिला तसा का होतो, मी घाई गडबड करते की तेल कमी लावते हेच मला समजत नाही, पण माझा नेहमी पहिला डोसा हा तसा असतो.
तर असं आहे सगळं आणि म्हणूनच तब्येत खूप खराब आहे माझी. म्हणजे काय होतंय, थोडंसं डोकं पण जड होतं अशा कंडिशनमध्ये, विकनेस आल्यासारखं फील होतं. आत्ता ना आठवलेलं आहे की मेहंदी भिजत घालायची आहे. आता उद्या शिवजयंती, पण रात्रभर भिजत ठेवायची आणि सकाळी लावून 2 तास ठेवून द्यायची. आणि आहोंनाच म्हणजे उद्या होणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांना पण मेहंदी लावणार आहे मी. तर ही एक लोखंडाची कढई आहे माझ्याकडे. मी हिला जास्त घासत नाही बसले, कारण हे आयर्न मेहंदीमध्ये उतरलं तरी चालणारच आहे. तर मी आता पाणी उकळवायला ठेवलं आहे. यामध्ये मी काय करणार, चहा पावडर, कॉफी, थोडीशी मेथी, कढीपत्ता हे टाकणार. आणि मेहंदीमध्ये मी जो तो आयुर्वेदिक कलर आणलाय तो पण मी थोडासा यावेळेला मिक्स करून बघणार आहे की त्याचा काय परिणाम होतोय. चला मग भिजवल्यानंतर मी थोडीशी मेहंदी तुम्हाला दाखवते. हाच तो अमृता मॅडमकडून घेतलेला हेअर कलर आहे, आयुर्वेदिकवाला. तर मी पहिल्यांदाच हा मेहंदीमध्ये मिक्स करते आणि ही नुपूरची मेहंदी आहे बरं का. माहिती नाही ॲक्च्युली हे मिक्स करायचे नाही, पण मी करते. बघूया आता काय रिझल्ट येतोय. पहिल्यांदा पण थोडीशीच मिक्स करू, थोडासाच मिक्स करूया कलर. हा राहू दे. आणि हे बघा, हे कढीपत्ता, मेथी, चहा पावडर आणि कॉफी, काहीतरी वेगळाच वास यायला लागला. अशा प्रकारे मी मेहंदी भिजवून ठेवून दिलेली आहे आणि आता लवकर सकाळी उठायचं आणि लावायचं. चला तर मग मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ आपण इकडेच एंड करूया. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. आणि हो, माझे गिफ्ट्स मला मिळालेले मी सिलेक्ट केलेले आहेत, बट अनएक्सपेक्टेडली त्यांनी ते ऑर्डर केले होते. ते कसे वाटले हेही सांगायला विसरू नका. आणि उद्या भेटू पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये तुम्ही पाहणार आहात की शिवजयंती आमच्या सोसायटीत ती कशा पद्धतीनं छान सेलिब्रेट होणार आहे, झालेली आहे. चला मग याच नोटवरती आजचा व्हिडिओ इकडेच एंड करूया. Bye, good night.